श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बारा नोव्हेंबर हा दिवस अतिशय शुभ आहे, कारण आज आहे भगवान श्री कालभैरवांची जयंती. आजचा दिवस तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकट दूर करून घरात शांतता, संपन्नता आणि सुरक्षितता आणू शकतो. मित्रांनो, या दिवशी फक्त अकरा वेळेस एक खास पाठ वाचायचा आहे. असं मानलं जातं की जो व्यक्ती श्रद्धेने अकरा वेळेस हे वाचन करतो त्याच्या घरावर कोणतंही संकट येत नाही आणि स्वतः कालभैरव देव त्याच्या परिवाराचं रक्षण करतात. कालभैरव देवांना काशीचे कोतवाल म्हटले जाते, म्हणजेच ते आपल्या भक्तांचं रक्षण करतात आणि सर्व वाईट शक्तींना दूर करतात. जर तुमच्या कुंडलीत राहू केतूचे दोष, शनीचे दोष असतील तर ह्या दिवशीची पूजा त्या दोषांपासून मुक्ती देते. बारा नोव्हेंबर रोजी सकाळी किंवा संध्याकाळी देवघरासमोर बसून कालभैरव देवाचं स्मरण करून अकरा वेळेस हे पठण करायचं आहे. जर तुमच्या गावात किंवा शहरात कालभैरवाचं मंदिर असेल तर तेथे जाऊन हे वाचन करा आणि मंदिर नसेल तरी हरकत नाही, आपल्या देवघरात बसून मनापासून स्मरण करा. मूर्ती किंवा फोटो नसले तरी चालेल, फक्त भावनेने, श्रद्धेने श्री कालभैरव यांचं नाव घ्या आणि त्यांच्या चरणी नमस्कार करा. ज्यांच्या घरात शिवलिंग आहे त्यांनी शिवलिंगावर अभिषेक करावा, कारण कालभैरव हेच भगवान महादेवांचे अंश आहेत. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता श्री कालभैरवांचा जन्म झाल्याचं मानलं जातं, म्हणून त्या दिवशी दुपारी चार वाजता देवघरासमोर बसून प्रार्थना करायची आहे. आपण असं म्हणायचं, आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवक असून त्यांच्या मार्गदर्शनानुसार ही सेवा करीत आहोत. त्यानंतर त्रिवार मुजरा करून कालभैरवांना हार, नारळ, खडी साखर आणि नैवेद्य द्यायचा आहे. त्यांना वांग्याची भाजी, भाकर, कांदा आणि लिंबाचा फोड असा साधा पण भक्तिभावपूर्ण नैवेद्य दाखवायचा आहे. मित्रांनो, जर मंदिरात जाऊ शकत नसाल तर घरी बसूनही ही सेवा करता येते. महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा आणि स्मरण, कारण मनापासून घेतलेला नामस्मरण हाच खरा अभिषेक असतो. शेवटी फक्त इतकं लक्षात ठेवा, जिथे कालभैरवाचं नाव घेतलं जातं तिथे भय, संकट आणि नकारात्मकता कधीच येत नाही. श्री कालभैरव आपल्यावर कृपा करो, आपल्या घरात सुख, समृद्धी आणि संरक्षण देवो. जय श्री स्वामी समर्थ.